दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सोलापूरचे आणि माढ्याच्या उमेदवारांचा प्रचार करणारे आणि मोहिते पाटील आणि प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद लावणारे BRS पक्षाचे नेते भगीरथ भालके हे आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. आजच त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे असं सांगितलं जात आहे सध्या, कारण गेल्या काही दिवसापासून भगीरथ भालके हे पुन्हा महाविकास आघाडीकडं जवळ म्हणजे महाविकास आघाडीच्या जवळ आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला होता, त्यांना पाठिंबा दिला होता आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात तर त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचारही केला आणि दोन्ही जागा या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. आणि आता भगीरथ भालके हे येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये जी विधानसभा आहे हे पाहता पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडं येण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यांनी BRS पक्षामध्ये प्रवेश केला होता, मात्र गेल्या काही दिवसापासून ते BRS पक्षापासून दूर गेलेले दिसत आहेत. कालच या पक्षाचे
शंकरराव धोंगडे.
हे जे ज्येष्ठ नेते ते सोलापूरला आलेत आणि त्यांनी सांगितलं होतं की सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या काही विधानसभा आम्ही BRS पक्ष लढवणार आहोत. मात्र त्याचवेळी भगीरथ भालके हे मात्र आता शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं सांगण्यात येत आहे. अभिजित पाटील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष हे शरद पवार आणि रोहित पवार यांच्या अत्यंत निकटवर्ती होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांचा कारखाना अडचणीत आल्यानंतर त्यांनी सोलापूर आणि माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला पाठिंबा दिला आणि देवेंद्र फडणवीस यांचा मेळावा कारखान्यावर ठेवला होता, त्यामुळं ते पवारांपासून दूर गेले आणि या संधीचा फायदा घेत भगीरथ भालके यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात प्रचार केला, तर माढा लोकसभा मतदारसंघात त्यांनी आपल्या समर्थकांना धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी ताकद लावण्याची सूचना केली होती, विनंती केली होती आणि या दोन्ही जागा विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं तिकीट कोणाला मिळणार अशी चर्चा होती, कारण अभिजित पाटील यांनी तयारी केली होती आणि त्यांनी खूप त्यासाठी प्रयत्नही केले होते. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला पाठिंबा दिला, त्यामुळे शरद पवार यांची नाराजी त्यांनी ओढावून घेतलेली आहे. तर आता भगीरथ भालके हे पुन्हा स्वगृही म्हणजे शरद पवार यांच्या पक्षामध्ये येण्याची तयारी करतायत आणि ते आजच शरद पवारांना भेटायला गेल्यास सांगितलं जात आहे. दरम्यान काही दिवसापासून prashant_paricharak भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार हे सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाकडे जाऊन तुतारी हातात घेतील आणि विधानसभा लढवतील अशी चर्चा होती. मात्र तत्पूर्वीच भगीरथ भालके यांनी आता तत्परता दाखवलेली आहे आणि गेल्या काही दिवसापासून ते सुशीलकुमार शिंदे यांच्या समवेत दिसत होते. त्याचबरोबर मोहिते पाटील यांना पाठिंबा दिल्यामुळं मोहिते पाटील आणि शिंदे यांचं समर्थन त्यांना असणार आहे महाविकास आघाडीत येण्याकरता. आणि सध्या सोलापूर जिल्ह्यातलं वातावरण जर पाहिलं तर महाविकास आघाडीकरता अत्यंत चांगलं आहे. लोकसभा निवडणुकीत दोन्हीही जागा या महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत आणि त्यातल्या त्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जे म्हणजे प्रतिमा आहे ती अति उंचावलेली आहे. या भागात अगोदरच या पक्षाची ताकद आहे, मात्र अजून ताकद त्यांची इथं वाढताना दिसते. त्यामुळे भालके हे आता शरद पवार यांच्या पक्षात परतण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय.
आणि याचबरोबर अभिजित पाटील यांना विरोध करणारे जे इथले नेते आहेत स्थानिक पातळीवरचे शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये, ते सगळ्यांचाच पाठिंबा हा भगीरथ भालके यांना राहणार आहे. कारण मध्यंतरी अभिजित पाटील यांच्या विरोधामध्ये विठ्ठल परिवार एक खून सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीत लढला होता. त्यामुळं विठ्ठल परिवारातील अन्य नेतेही भगीरथ भालके यांचं समर्थन करणार हे निश्चित आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भगीरथ भालके हे पंढरपूरचे उमेदवार असू शकतात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.